नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. राहुरी कृषी विद्यापीठाच्या कांदा बियाणे खरेदीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. पहिल्याच दिवशी 4500 किलो कांदा बियाण्याची विक्री. खरेदीसाठी कृषी केंद्रासमोर रांगा. राशी स्विफ्ट 971 वाहनाला शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती. दिल्लीत पुन्हा धडकणार शेतकऱ्यांचे वादळ. मोदी सरकारला सळो की पळो करून सोडणार. शेतमालाला किसान हमीभाव आणि विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे वादळ आज पुन्हा दिल्लीत धडकले. शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. महाबीजचे सोयाबीन स्वस्त बियाणे वाटप. उडदाची बॅग मात्र महागली. मोजणीच्या ऑनलाईन कटकटीला शेतकरी वैतागले. तांत्रिक अडचणीचाच पसारा जास्त. प्रलंबित प्रकरणामुळे तारीख मिळूनही होईना मोजणी. रेकॉर्ड ब्रेक मार्केटमध्ये हरभरा 6600 रुपयांपार. 5 महिन्यात 55,000 क्विंटलची आवक. रात्री मुक्कामी राहून शेतकरी हे कांदा बियाणे का खरेदी करत आहेत? राहुरी कृषी विद्यापीठाच्या फुले समर्थ आणि फुले बसवंत या कांदा बियाण्यांना शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. राज्यातील मूळ पिकांना GI patent, जैवविविधता मंडळाने कसली कंबर. 28,649 ग्रामपंचायतींना होणार फायदा. पिकांवर मर आणि चारकोल रॉटचा पुन्हा अटॅक. पेरणीच्या वेळी ट्रायकोडर्माचा वापर ठरेल फायद्याचा. पिवळ्या ज्वारीचा बाजारात तोरा, दर 4100 रुपये प्रति क्विंटलवर. सोयाबीनला क्विंटल मागे 4500 आणि 30 किलो बियाणेला 3200 रुपये भाव. शेतकरी झाला हवालदिल. तुम्ही सांगा, पेरावं काय आणि जगावं कसं? नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच नाही. खतासोबत कीटकनाशकांचेही लिंकिंग. 10-26-26 खतासोबत DAPसाठी कंपन्यांचा आग्रह. खत कंपन्यांची मनमानी काही केला थांबेना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.